नमस्कार मंडळी, आज मी मिठामध्ये आलं भाजून वेगळी अशी रेसिपी बनवत आहे. मिठामध्ये आलं भाजल्यानंतर काय होतं आणि त्यापासून कुठली रेसिपी बनते आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला मग रेसिपी सुरुवात करूया. इथे मी पाव किलो आलं घेतलेलं आहे. हे आलं न धुताच फक्त आपल्याला याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या आल्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. इथे मी लोखंडाचीच कढई वापरलेली आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे मीठ आपल्याला पाच ते सात मिनटं छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे आलं घेतलं होतं, तुकडे करून घेतलेलं, ते आलं आपल्याला यामध्ये घालायचे. हे संपूर्ण आलं पाव किलो इतकं हे आलं आहे. आपल्याला हे आलं चांगलं दहा ते बारा मिनटं या मिठामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर आलं भाजताना घाई करायची नाही, आपल्याला तोपर्यंत हे आलं भाजायचे जोपर्यंत आल्याला असे डाग डाग पडत नाहीत तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात आपलं आलं छान भाजलं गेलं. आता काय करायचं, हे आलं मीठ वेगळं करून फक्त आलं आपल्याला गार पाण्यामध्ये घालाय घालायचं आहे. तर ते का हे मी पुढे तुम्हाला नक्की सांगते. तर सगळं आलं आपल्याला गार पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या आल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर यावरची साल काढून घ्यायची आहे. गार पाण्यामध्ये गरम गरम आलं घातलं की साल लगेचच वेगळी होते. सगळ्या आल्याची आपल्याला या पद्धतीने साल काढून टाकायची आहे. स्वच्छ धुवून आणि साल काढून घ्यायची. सगळं आलं याच पद्धतीने मी साल काढून घेत आहे. थंड पाण्यात घातल्यामुळे आल्याची साल अगदी सहज निघून जाते. संपूर्ण आलं मी याच पद्धतीने स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर चाकूच्या मदतीने याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहे. सगळं आलं याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. खूप मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही, छोटे छोटे असे हे तुकडे करून घ्यायचे आहे. सगळं आलं कट करून झालं की त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मी मीडियम साईजचं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान घेतलं तरीसुद्धा चालेल. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे आलं घालून आपल्याला हे छान मिक्सरला वाटून घ्यायचे. आलं वाटताना याचे अजिबात तुकडे राहता कामा नये, अगदी मऊसूत असं हे आलं वाटलं गेलं पाहिजे. असं हाताला सुद्धा अगदी मऊसूत लागेल या पद्धतीने वाटून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे गूळ किसून घ्यायचं आहे. आता जे आल्याचं मिश्रण आहे ना ते एक वाटी इतकं मिश्रण होतं, त्यामुळे आपल्याला इथे एक वाटी इतकंच गूळ घालायचं आहे. गूळ घालताना तुम्ही जास्त घातला तरीसुद्धा चालेल, पण कमी घालू नका. इथे मी एका कढईमध्ये तूप घातलं एक चमचा, त्यामध्ये आपण जे आल्याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते संपूर्ण वाटण यामध्ये घालायचे आणि या तुपामध्ये हे छान परतून घ्यायचं आहे.
थोडंफार आल्याचा कच्चापणा जो असेल तो सुद्धा या तुपामध्ये परतल्यामुळे अगदी छान निघून जाईल आणि आपलं आलं छान तयार होईल. तर तुम्ही बघू शकताय सुरुवातीला आपण जेव्हा मिश्रण घातलं होतं ते थोडंसं ओलसर होतं, मॉइश्चर होतं. आता हे मिश्रण अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये जो आपण गूळ किसून घेतला होता किंवा कापून घेतला होता ना, तो एक वाटी इतका गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर हे कंटिन्युअसली असं अशा पद्धतीने मिक्स करायचं. यामुळे काय होतं, गूळ लवकर वितळतो. तर तुम्ही बघू शकताय दोन ते तीन मिनिटानंतर हे सगळं मिश्रण अगदी पातळ होणार आहे, कारण की गूळ वितळल्यावरती हे मिश्रण थोडंसं असं सैलसर होणार आहे. तर, तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण अशा पद्धतीने सैल झालेलं आहे. आपल्याला कंटिन्युअसली अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, कारण की गूळ खाली ल-, लागू शकतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ, विलायची आणि जायफळाची पावडर आणि थोडीशी हळद घालून हे छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिश्रण अगदी पाच ते सात मिनिटानंतर लगेचच घट्ट व्हायला लागतं आणि कढईपासून अशा पद्धतीने वेगळं व्हायला लागतं. म्हणजे एकंदरीत हे थोडंसं जेलीसारखं तयार होतं तोपर्यंत हे छान आपल्याला परतून घ्यायचे. पण कंटिन्युअसली चमच्याने हे चाळत राहायचे, नाहीतर गूळ खाली लटकू शकतो किंवा लागू शकतो. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते थोडं दहा ते बारा मिनटं छान गार होऊ द्यायचं. हाताला थोडंसं तूप लावायचं. या मिश्रणातनं छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो हातावरती अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचा आहे. सुपारी इतकाच हा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवून घ्यायचा. त्यानंतर इथे मी साखर मिक्सरला वाटून पिठी साखर केली होती, त्यामध्ये हा गोळा छान फिरवून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की आपण इथे गूळ वापरला आणि साखरमध्ये का घोळवायचं, तर साखरमध्ये यामुळे घोळवायचं की तुम्ही जर ह्या गोळ्या अगदी आलेपाकच्या गोळ्या अगदी जवळजवळ ठेवल्या तर त्या सगळ्या चिटकून जातील. त्यामुळे आपल्याला याला साखरेच्या पिठी साखरेमध्ये थोडंसं घोळून घ्यायचे. सगळ्या गोळ्या याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे आणि साखरेमध्ये घोळवून घेणार आहे. तर जर तुमच्या घरामध्ये कुणाचा घसा दुखत असेल किंवा कफ झाले असतील, खोकला झाला असेल तर तुम्ही ही एक गोळी दिली ना, लहान असो मोठं तरीसुद्धा घशाला अगदी छान असा आराम पडतो. आणि एकदाच बनवून ठेवल्यानंतर ह्या गोळ्या आरामात दोन ते तीन महिने जशाच्या तशाच राहतात. संपूर्ण गोळ्या गोळ्या गार झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून आणि तुम्ही स्टोअर करू शकतात. अगदी छान राहतात दोन ते तीन महिने आणि जेव्हा कधी त्रास झाला की आपण लगेचच घेऊ शकतो. बाराही महिने आपण ह्या गोळ्या वापरू शकतो आणि घशाच्या किंवा सर्दीच्या त्रासापासून दूर राहू शकतो. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.